नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. संजय राऊतांनी पाठीत खंजीर खुपसला, प्रकाश आंबेडकर यांचा घणाघात, आघाडीच्या भ्रमात ठेवून जागा पाडण्याचे कारस्थान रचल्याचा आरोप. अरविंद केजरीवाल यांची ईडी कोठडी एक एप्रिलपर्यंत वाढली. मुख्यमंत्र्यांनी कोर्टात स्वतः बाजू मांडली होती, म्हणाले अटकेसाठी चार जबाब पुरेसे आहेत का? महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित. भाजप सत्तावीस, शिवसेना चौदा आणि राष्ट्रवादी पाच जागांवर लढू शकते निवडणूक. अभिनेता गोविंदा यांचा शिवसेनेत प्रवेश, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले स्वागत, उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता. दिलीप वळसे पाटील राहत्या घरातच पाय घसरून पडले, गंभीर दुखापत, हाताला फ्रॅक्चर झाल्याने विश्रांती घेण्याचा डॉक्टरांचा सल्ला. मराठा समाज छगन भुजबळांना आव्हान देणार, नाशिक लोकसभा मतदारसंघात उमेदवार देण्याचा निर्णय, एनसीपीमध्ये खळबळ. अजित पवारांच्या एनसीपीचे स्टार प्रचारक जाहीर, सदोतीस जणांच्या यादीत सीएम शिंदेसह डीसीएम फडणवीस यांचे नाव नाही. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांची बंडखोरी, उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच लोकसभेचे दोन अर्ज भरले, एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी वाढली. आणि राजनाथ सिंह म्हणाले, सरकार अग्निवीर योजनेत बदल करण्यास तयार, लष्कराला तरुणांची गरज, काँग्रेसने निवडणुकीचा मुद्दा बनवला होता. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. शिवसेनेचे मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानुसार सचिव संजय मोरे व उपनेते अर्जुन खोतकर यांच्या सूचनेवरून बीड लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बीड जिल्हा शिवसेनेतील उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, उप तालुका प्रमुख, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, वैद्यकीय मदत कक्ष, शेतकरी संघटनांचे सर्व पदाधिकारी तसेच माजी आजी पदाधिकारी व लोकप्रतिनिधी यांची उद्या शुक्रवारी बीडमधील हॉटेल ग्रँड यशोदा येथे जिल्हास्तरीय बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी या बैठकीस जास्तीत जास्त शिवसैनिकांनी उपस्थिती लावावी असे आवाहन बीडचे जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप व सचिन मुळूक यांनी केले आहे. आणि आता बातमी एका भीषण अपघाताची. दिनांक सत्तावीस मार्च रोजी संध्याकाळी अंबा साखर कारखाना रोडवरील सातेफळ फाट्यानजीक दोन मोटारसायकलींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोन जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली.
सुशांत सुनील ठाकूर वय तेवीस वर्ष राहणार पाटोदा व बालाजी भुजबळ वय तीस वर्ष राहणार जोडजवळा जिल्हा लातूर असे अपघातात मरण पावलेल्या दोघांची नावे आहेत. तर शिवहर भुजबळ हे गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात एवढा भयानक होता की दोन्हीही मोटारसायकलच्या हेडलाईटच्या भागाचे अक्षरशः तुकडे तुकडे झाले होते. कुंभेफळ, सातेफळ, ममदापूर, पाटोदा येथील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत अपघातातील जखमींना अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ दवाखान्यामध्ये दाखल केले. दरम्यान अपघातातील दोघांचा मृत्यू झाल्याचे घोषित करण्यात आले. अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. सुशांत याचे दहा महिन्यापूर्वीच ममदापूर येथील मुलीसोबत लग्न झाले होते. त्याच्या अपघाती मृत्यूमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार आणि भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी आज प्रचार दौऱ्यादरम्यान अंबाजोगाई येथील योगेश्वरी देवीचे दर्शन घेतले. दरम्यान योगेश्वरी देवीच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर त्या ठिकाणी ग्रामीण भागातून दर्शनासाठी आलेल्या महिला व पुरुष भक्तांसोबत पंकजाताई यांनी कुठल्याही प्रकारचा बडेजावपणा किंवा मोठेपणाचा आव न आणता जमिनीवर बसून चटणी भाकरी आणि ठेच्याचा आस्वाद घेतला. पंकजाताई यांनी जमिनीवर बसून देवीच्या भक्तांसोबत जेवण केल्याने महिला व पुरुष भक्त भावूक झालेले दिसून आले. यावेळी पंकजाताई म्हणाल्या की मला जिल्ह्यातील मतदार भरभरून प्रतिसाद देत असून मी केलेल्या कामांची माझे मतदारच मला आठवण करून देत आहेत. त्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी अंबाजोगाई येथील राष्ट्रवादीचे नेते व माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांच्या निवासस्थानी भेट दिली. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सतरा परभणी लोकसभा मतदारसंघाकरिता अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार आजपासून उमेदवारांना आपले नामनिर्देशन पत्र गुरुवार दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत कोणत्याही दिवशी सार्वजनिक सुट्टी व्यतिरिक्त सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे दाखल करता येणार आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करून घेण्यासाठी जिल्हा प्रशासनाने आज यशस्वीरित्या रंगीत तालीम पूर्ण करण्यात आली. यावेळी संपूर्ण नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या प्रक्रियेतील कायदेशीर बाबी व अनुषंगिक तरतुदींची माहिती प्रक्रियेतील सर्व संबंधित कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी देऊन ही रंगीत तालीम पूर्ण करून घेतली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी.
केज तालुक्यातील केज ते विडा रस्त्यावर पिंपळगाव आणि विड्याच्या दरम्यान रस्त्याच्या कडेला आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी अज्ञात पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. सदरील मृतदेहाच्या डोक्याला जबर मार लागलेला असून मेंदू बाहेर पडलेला दिसून येत होता. अनोळखी मृतदेह आढळल्याची माहिती समजताच परिसरातील अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती कळताच केज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा केला. सदरील घटनेने विडा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बीड शहरातील सहयोग नगर भागातून जात असलेल्या एका व्यक्तीची झाडाझडती घेतली असता त्याच्याजवळ ब्याण्णव हजार सहाशे नव्वद रुपयांच्या देशी विदेशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या. पोलिसांनी प्रकाश भगवान मगर वय पस्तीस वर्ष राहणार शिरसमार्ग तालुका बीड याला ताब्यात घेतले आहे. ही कारवाई आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली A P S I Balasaheb Shirsat, Manoj Parjane, Ashfaq Sayyad, Jaysingh Waikar, Sushil Pawar आदींनी केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.